नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओची विशेष म्हणजे nagpanchmi विशेष पूजा विधी कोणकोणत्या प्रकारे व कशी करतो आम्ही ते तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. चला तर मग तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसतच असेल याला काय म्हणतात, हे काय आहे, हा विचार तुमच्या जर मनात येत असेल तर हे आहेत नागोबे जे भिंतीवर काढतात. ही आहे आमची स्वयंपाक रूम. ही स्वयंपाक रूम आमची मातीची आहे, सारव सारवण्याची, आणि ती सारवण्याची असल्यामुळे हे नागोबे सारून बोटाने बोटाने त्याच्यावर असं रेखा रेख रेखून ते नागोबे काढलेले आहेत. आणि त्यांची आता माझी आई पूजा करत होती. तर हळद कुंकू अक्षदा लावून त्यांची पूजा केली. तर आम्ही आता वारुळाला जाण्यासाठी तयार आहोत. तर वारुळाला जाण्या अगोदर आम्ही ता पूजेचे ताट तयार केले. तर पूजेचे ताटामध्ये दूध, लाह्या फुटाणे, त्याबरोबर हे आहे भाजल्याचा भात. तुमच्या इकडे कशाचा बनवतात ते नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि हे आहेत कानोल्या. कानोल्या तुम्हाला माहीत आहेत की नाही? कानोल्या ह्या पुरणाच्या कानोल्या आहेत. आणि ते बेल आणि दोरे होते जे नागो रक्षाबंधनाच्या अगोदर सर्वच जण nagpanchmiच्या आधी बांधतात हाताला. हे बघा, माझ्या आईने देवाची पूजा केली होती सर्व सर्वात अगोदर, ती मी आता शूट करून घेतली आहे. देवघरा देवघराजवळ सुद्धा नागोब्याचे चित्र काढलं होतं, त्याची सुद्धा मी तुम्हाला दाखवलंच आहे. त्याला नैवेद्य वाहून घेतला ते बघा बाजूला. आणि आता आम्ही चाललो वारुळाला. तर वारुळाला आम्ही सर्वच जण वारुळाचं दर्शन घ्यावं व्हावं म्हणून मी, माझ्या बहिणीची मुलं व माझी माझी मुलं असे आम्ही सर्वच जण देवाला जात आहोत. तर बघा, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे रोजच पाऊस आमच्या इकडे येत असल्यामुळे चिखल झाला आहे. तर हे बघा, खूप दूर आहे आमच्या गावातलं वारुळ. मात्र nagpanchmiला वारुळाचं तर महत्त्व आहे आणि वारुळाला गेलं नाही तर कशाची nagpanchmi. हे बघा किती मस्ती करत आहेत सर्वजण. म्हणजे आज शाळेला सुट्टी घेतल्यामुळे त्यांना खूप मजा वाटत आहे. आणि त्यातले त्यात आम्ही खूप कुठेतरी दूर जात आहोत. हे वातावरण, हे निसर्गरम्य वातावरण बघून त्यांना खूप आनंद होत आहे. नाहीतर रोजच्या रोज शाळेत आणि घरी एवढंच असतं त्यांना. बघा, पावसाचं वातावरण असल्यामुळे छत्री छत्री सुद्धा घेऊन जात आहेत. आणि हा आहे माझ्या बहिणीचा मोठा मुलगा, याला तर खूप मजा वाटत आहे. किती दिवसांनी आम्ही बाहेर फिरायला चाललो असं. ह्या बघा महिला ज्या आमच्या गावातल्या बायका आहेत का त्या सुद्धा वारुळाला जात आहेत. सर्वच जण आम्ही फोटो काढण्यासाठी उभं राहिलो. आणि फोटोशूटसाठी बघा माझी मुलगी व माझ्या बहिणीची मुलं आमचा फोटो काढ असं म्हणत आहेत. आणि आता आम्ही आलो आहोत वारुळाला. वारुळाला आल्यानंतर बघा वारुळाजवळ बायका वारुळाची पूजाविधी करत आहेत. तर पूजाविधी काय तेवढं हे तर नॉर्मल, म्हणजे सर्वच जण सर्वच गावात खेडेगावात वारुळा असतात आणि वारुळाला जातात, वारुळा वारुळाची पूजा करतात. तर वारुळाची पूजा करण्या अगोदर सर्वप्रथम हे बघा, आमच्या अगोदर त्या आजीबाई आहेत, त्या वारुळाची पूजा करत होत्या. तोपर्यंत आम्ही थोडा वेळ थांबलो आणि त्यांची पूजा होऊ दिली आणि नंतर आम्ही पूजा करू असं ठरवलं. परंतु त्याच्या बाजूलाच एक वारुळ होतं, त्या वारुळाची कुणीच पूजा केली नसल्यामुळे मी म्हटलं की चल बा, आपण या पण वारुळाची आज पूजा झालीच पाहिजे, म्हणून आम्ही या वारुळाला पूजाविधी केली. तर सर्वप्रथम आम्ही वारुळाला पाण्याच्या म्हणजे गडवाभर पाण्याने वेढा घातला आणि नंतर खाली बसून पाच नागोबे तयार केले त्याच वारुळाच्या मातीचे. आणि त्या वारुळाच्या मातीचे नागोबे तयार केल्याच्या नंतर त्यांना पाण्याने अभिषेक, जसं आपण घरच्या देवांना अभिषेक करतो तसंच त्यांना सुद्धा अभिषेक केला पाण्याने. त्यानंतर अभिषेक झाल्याच्या नंतर त्यांना मग हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून त्या कुंकू लावून घेतलं. त्यानंतर हळद लावून घेतली. हळद झाल्याच्या नंतर अक्षदा. तर हे आहे वा वारुळाची अशी पूजा करतो आम्ही. तुम्ही कोणत्या प्रकारे करता बरं वारुळाची पूजा, ती नक्की कमेंटद्वारे कळवा आम्हाला. आणि आमची पूजाविधी, आमचं वारुळ, आमचं निसर्गरम्य वातावरण कसं वाटतंय तुम्हाला ते सुद्धा आम्हाला नक्कीच कळवा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट बघत आहोत. तर हे बघा, सर्व नागोब्यांची पाच नागोबे तयार केलेत आणि त्यांची पूजा केली. तर आम्ही आम्ही नाही का फुलं आणलीच नव्हती. तर फुलं आणायला आमची जे बहिणीची मुलं, माझी मुलं आली होती, त्यांना आम्ही जवळच झाड आहे तिथून फुलं आणायला सांगितली व त्या तोपर्यंत आम्ही असं ठरवलं की बेलाची पानं वाहून घेऊयात. आणि बेलाची पानं आणली होती, मात्र फुलं घरीच विसरून राहिली. हे तर आता फुलं येईपर्यंत म्हटलं की चला जाऊ द्या, काय करावं, तर पूजाविधी, समोरची पूजाविधी करून घेऊयात. तर सर्व वारुळाला जी नागोबाची बिळं असतात, बीळ म्हणतात, कुणी नळी म्हण नळे म्हणतात, तर आम्ही बिळं म्हणतो. तर बिळात बिळांची सुद्धा पूजा करून घेतली, हळद कुंकू अक्षदा वाहून. त्यानंतर जी नागोबे आम्ही तयार केली होती त्या नागोब्यांना नैवेद्य दाखवला, कानोल्याचा कानोल्याचा नैवेद्य दाखवला व ती दोरी जी रा राखीसाठी दोरी असतात ती दोरी सुद्धा वाहिली आणि दूध दूध ठेवलं. दूध आता दुधाचं काय करायचं, दूध दूध नैवेद्यावर टाकलं आणि उरलेलं दूध आम्ही वारुळाला जी नळी आहेत ना, जी बिळं आहेत नागोबाची, त्या बिळांमध्ये टाकलं. अशी समज आहे ना की नागोबाला आज दूध पाजावं. नागोबा म्हणजे महादेव महाराजाचं नागोबा आहे तो. nagpanchmiच्या दिवशी त्याची सेवा केल्याने आपल्याला कशाचीच कमी राहत नाही. सगळे ग्रहदोष हे आपल्या मागे जे काय पितृदोष, कालसर्पदोष असे सर्व दोष मिटतात, अशीच मान्यता आहे सर्व पूर्वजांपासून. तर म्हणूनच आम्ही सुद्धा nagpanchmi अशा प्रकारे साजरी करतो. ही बघा, फुलं आणली माझ्या मुलांनी.
आणि फुलं वाहून घेतली. आता फुलं वाहून घेतल्याच्या नंतर आम्ही आरती केली, धूप दीप दाखवला. आता आरतीचा व्हिडिओ नाही करता आला कारण की खूप हवा चालू होती आणि दिवा काय टिकतच नव्हता, त्यामुळे थोडीच आरती केली आणि आम्ही निघालो. आणि आता हे बघा झोका खेळत आहेत माझे ले माझ्यासोबत माझ्या बहिणीची मुलं. आता हे बघा झोक्याची पूजा करून घेतली. त्यानंतर सर्वांना हे बारी बारी करून झोका खेळायला दिला. तर सर्वप्रथम झोका खेळला माझ्या मुलीने, माझ्या मुलीने झोका खेळला. आणि हे बघा की झोका खेळताना किती आनंदी आहे. निसर्गरम्य वातावरण आणि अशा वातावरणामध्ये झोका. nagpanchmi ही सर्वांचीच आवडती झोक्यामुळे, लहान मुलांची तर खूपच आवडती आहे. ला आता सर्वजणांनाच आम्ही सांगितलं की झोका हे बारी बारी खेळा. हा माझा मुलगा आहे, छोटा आहे, बघा कसा झोका खेळत आहे तो. त्याला तर खूपच आनंद झाला. त्याची पहिलीच nagpanchmi, पहिली म्हणजे याच्या अगोदरच्या nagpanchmiला तो झोक्यावर नाही बसू शकत होता. आता हे पहिल्यांदा तो स्वतः झोक्यावर बसला, म्हणजे त्याची पहिलीच nagpanchmi. तर सर्वजणच खुश आहेत आणि सर्वांचे चेहरे खुललेले आहेत झोका पाहून की आज आम्हाला झोका खेळायला भेटणार. तर बघा हा तर खूपच आनंदी आहे. सर्वांना एवढी घाई आहे की आमचा बारी कधी येते, आमचा नंबर कधी येतो. हा माझ्या बहिणीचा मोठा मुलगा, म्हणजे आमच्या सर्व पाच मुलांमध्ये हा सर्वात मोठा आहे. याला सुद्धा झोका खेळण्याची खूप आवड आहे. आणि बघा तो कसा झोका खेळत आहे. आता याच्यानंतर माझी मुलगी बघा कशी झोका धरतात. एवढी त्यांना झोका खेळायची घाई आहे की बघा विचारूच नका. ही आहे माझी मुलगी. हिला झोका म्हणजे झोका हिने ही, ही खेळते म्हणा, मात्र एवढं नाही, खूप भित्री आहे ही. हिला झोक्याचं भी वाटते. बघा पडली, तिच्या टोंगळ्याला मार लागलाय, मार म्हणजे माती लागली. आता यानंतर माझ्या बहिणीचा मुलगा हा सुद्धा झोका खेळण्यासाठी माझा नंबर कधी येतो, माझा नंबर कधी येतो असं त्याला वाटत आहे. आणि झोका खेळला, हे झोका खेळून झाल्याच्या नंतर हा बघा सर्वात खोडकर आहे हा, आणि हा उभ्यानेच झोका खेळणार असं म्हटला होता आणि उभ्यानेच खेळायला. तर कसा तर कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू.